गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत इथून मागे तलाठी, पोलीस आणि इतर सरळ सेवा भरतीला आलेले बहुपर्यायी क्वेश्चन्स. एक नंबर आहे मित्रांनो, विदर्भाच्या पूर्व भागात नद्या टिंबटिंब दिशेने वाहतात. विदर्भाच्या पूर्व भागातील नद्या टिंबटिंब दिशेने वाहतात. तर विदर्भातील पूर्व भागातील नद्या या उत्तर दक्षिण या दिशेने वाहतात. 2 नंबर आहे मित्रांनो, पूर्व पश्चिम दिशेने कोणत्या नद्या वाहतात? पूर्व पश्चिम दिशेने कोणत्या नद्या वाहतात? तर पूर्व पश्चिम दिशेने खानदेशामधील नद्या वाहतात. खानदेशातील नद्या पूर्व पश्चिम या दिशेने वाहतात. 3 नंबर आहे, महाराष्ट्रात सर्वात महत्त्वाची प्रमुख जलविभाजक असं पर्वत कोणता आहे? सर्वात महत्त्वाचा प्रमुख जलविभाजक पर्वत कोणता आहे? तर तो आहे मित्रांनो सह्याद्री पर्वत. 4 नंबर आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला स्पर्श करून जाणारी नदी कोणती? महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीला स्पर्श करून जाणारी नदी आहे फक्त, आणि ती आहे नर्मदा नदी. 5 नंबर आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? तर ती नदी आहे गोदावरी. गोदावरीच्या खोऱ्याने महाराष्ट्राचे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे मित्रांनो? तर गोदावरी नदी खोऱ्याचे महाराष्ट्राचे 49% क्षेत्र व्यापलेले आहे. गोदावरीचा उगम नाशिक जिल्ह्यात कोणत्या डोंगरात होतो? तर गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी या डोंगरात होतो. महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापलेले आहे? महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणत्या नदीने व्यापलेले आहे? गोदावरी. प्रवरा, सिंदफणा व दुधना या टिंबटिंब नदीच्या उपनद्या आहेत. तर या आहेत गोदावरी नदीच्या उपनद्या. गोदावरी नदीचे उपखोरे कोणते? पैनगंगा. कन्हान, पेंच व बाग या उपनद्या कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहेत? कन्हान, पेंच व बाग या उपनद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या आहेत वैनगंगा या नदीच्या उपनद्या.
पुढे आहे, भीमा नदीचा उगम कोठे होतो मित्रांनो? भीमा नदीचा उगम होतो भीमाशंकर या ठिकाणी. भीमा नदीला डाव्या किनाऱ्याने मुख्यतः किती नद्या, कोणती नदी मिळते? भीमा नदीला डाव्या किनाऱ्याने कोणती मुख्यतः नदी मिळते? तर ती आहे सीना नदी. पुढे आहे मित्रांनो, कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री व सावित्री या 5 नद्यांचा उगम एकाच ठिकाणी होतो, ते ठिकाण कोणते? नीट आहे का मित्रांनो? कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री व सावित्री या 5 नद्यांचा उगम महाराष्ट्रात एकाच ठिकाणी होतो आणि ते ठिकाण कोणते आहे? ते ठिकाण आहे श्री क्षेत्र महाबळेश्वर. संपूर्ण जिल्ह्याचा समावेश कृष्णा नदीच्या खोऱ्यात होतो. कृष्णा नदीच्या खोऱ्यात तो संपूर्ण जिल्ह्याचा समावेश आहे. असा जिल्हा कोणता आहे कृष्णा नदी खोऱ्यात असणारा? तर तो आहे मित्रांनो कोल्हापूर, पैलवानांचा जिल्हा, गुळासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा. पुढे आहे मित्रांनो, नीरा नदी कोणत्या जिल्ह्याची सरहद्द निर्माण करते? नीरा ही नदी कोणत्या जिल्ह्याची सरहद्द निर्माण करते? आणि सरहद्दीचा प्रश्न 100% येतो. पुणे व सातारा. पुढे आहे मित्रांनो, कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्याने फक्त टिंबटिंब हीच नदी मिळते, एकच नदी मिळते कृष्णा नदीला डाव्या किनाऱ्याहून, ती नदी म्हणजे येरळा. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, कराड येथे टिंबटिंब नद्यांचा संगम होतो. कराड, सातारा या ठिकाणी कोणत्या नद्याचा संगम होतो? तर या ठिकाणी कृष्णा आणि कोयनेचा संगम होतो, कृष्णा आणि कोयना या नद्यांचा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याच्या जीवनवाहिनी कोणाला म्हणतात? कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी हे कोणत्या नदीला म्हणतात? तर ती आहे पंचगंगा. दक्षिणेस सातमाळा, अजिंठा डोंगररांगा व उत्तरेस सातपुडा पर्वत यांच्या दरम्यान वाहणारी नदी कोणती? दक्षिणेस सातमाळा, अजिंठा डोंगररांगा व उत्तरेस सातपुडा पर्वत रांग याच्या मधोमध वाहणारी नदी कोणती? तर ती आहे तापी. महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा प्रवेश करणारी किती नद्या आहेत? तर त्या आहेत 3. पुढचा प्रश्न आहे, तापी नदीची मुख्य उपनदी कोणती? तापी नदीची मुख्य उपनदी कोणती महाराष्ट्रातली? तर ती आहे मित्रांनो पूर्णा. पुढचा प्रश्न आहे, तापी खोऱ्यात उपनद्या प्रामुख्याने टिंबटिंब दिशेने वाहतात. तर त्या आहे उत्तर दक्षिण आणि दक्षिण उत्तर या दिशेने वाहतात. तापी नदी खोऱ्यातील उपनद्या हे उत्तर दक्षिण आणि दक्षिण उत्तर या दिशेने वाहतात. तर पुढे आहे मित्रांनो, कोणती नदी खोल घळईमधून वाहते महाराष्ट्रातून? कोणती नदी महाराष्ट्राच्या सीमेवरून खोल घळईतून वाहते? खोल घळईतून वाहणारी एकमेव नदी आहे ती म्हणजे नर्मदा. महाराष्ट्रात कोणत्या नदीची लांबी सर्वात कमी आहे? नदी खूप मोठी आहे पण तिची लांबी सर्वात कमी आहे महाराष्ट्रात, ती म्हणजे नर्मदा. महाराष्ट्रामधील नद्या अतिशय आखूड आहेत कोणत्या भागातील? महाराष्ट्रातील कोणत्या भागातील नद्या अतिशय कमी लांबीच्या आहेत? तर ते आहे मित्रांनो कोकण. कोकणात सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे? तर सर्वात जास्त लांबीची नदी आहे कोकणात वैतरणा. वैतरणा ही नदी सर्वात जास्त लांबीची नदी आहे आणि वैतरणा या नदीची लांबी आहे मित्रांनो, सर्वात जास्त लांब असणारी नदी वैतरणा. वैतरणा नदीची लांबी आहे वैतरणा या नदीची लांबी आहे 154 किलोमीटर. वैतरणा या नदीची लांबी आहे 154 किलोमीटर. पुढे आहे चंद्रपूर जिल्ह्यात प्रसिद्ध तलाव कोणता आहे? तर तो आहे ताडोबा. पुढे आहे लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर हे बुलढाणा या जिल्ह्यात आहे. पुढे आहे पुढचा प्रश्न आहे ठाणे जिल्ह्यात टिंबटिंब येथे गरम पाण्याचे झरे आहेत. त्याचं उत्तर आहे वज्रेश्वरी. महाराष्ट्रात सर्वसाधारण नदी प्रणाली कोणत्या वाहिन्या आहेत? महाराष्ट्रातील सर्वसाधारण नद्या कोणत्या वाहिन्या आहेत? तर उत्तर आहे पूर्व वाहिनी नद्या जास्त आहेत महाराष्ट्रात. महाराष्ट्राची नदी प्रणाली ही पूर्व वाहिनी आहे. पुढचा प्रश्न आहे पूर्व विदर्भातील नद्या टिंबटिंबला मिळतात. पूर्व विदर्भातील टोटली नद्या ह्या गोदावरी नदीला मिळतात, कारण पूर्व वाहिनी ही महाराष्ट्राची गोदावरी नदी आहे. प्रवरा व मुळा नदीच्या संयुक्त प्रवाह टिंबटिंब येथे गोदावरीच मिळतो. प्रवरा व मुळा नदीचा संयुक्त प्रवाह कोठे गोदावरी नदीच मिळतो? नेवासे, अहमदनगर.
पुढे आहे, भीमा खोऱ्यात टिंबटिंब जिल्ह्याचा संपूर्णपणे समावेश होतो. भीमा खोऱ्यात टिंबटिंब नद्या जिल्ह्याचा संपूर्णपणे समावेश होतो. भीमा खोऱ्यात पूर्ण जिल्हा बसणारा जिल्हा म्हटलं तर तो आहे पुणे. पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपुरातून कोणती नदी वाहते? भीमा नदी, परंतु तिचं पंढरपूरमध्ये नाव आहे चंद्रभागा. हे भीमा नदीलाच दिलेलं नाव आहे चंद्रभागा. जर भीमा पर्याय नसेल, चंद्रभागा असेल तर ते पण उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, मुळा मुठेचा संयुक्त प्रवाह भीमा नदीस कोठे मिळतो? तर तो मिळतो रांजणगाव, श्री क्षेत्र रांजणगाव. पुढं आहे, कुरुंदवाडजवळ कृष्णेला कोणती नदी मिळते? कुरुंदवाडजवळ कृष्णा नदीला कोणती नदी मिळते? तिथं संगम होतो कुरुंदवाडला, ती आहे पंचगंगा नदी. पुढे आहे, मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात रावेर शहराजवळ कोणती नदी पुन्हा प्रवेश करते? प्रश्न नीट आहे का मित्रांनो? मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात रावेर शहराजवळ ती नदी पुन्हा महाराष्ट्रात प्रवेश करते. त्या नदीचं नाव आहे तापी. पुढचा प्रश्न आहे, जळगाव जिल्ह्यातील श्री क्षेत्र चांगदेवजवळ कोणत्या नद्यांचा संगम आहे? जळगाव जिल्ह्यातील श्री क्षेत्र चांगदेवजवळ कोणत्या नद्यांचा संगम आहे? तर त्या नद्या आहेत तापी आणि पूर्णा, या नद्यांचा संगम होतो. उत्तरेस सातपुडा पर्वतरांग व दक्षिणेस सातमाळा अजिंठा डोंगर रांगा आणि याच्या मधोमध कोणत्या नदी खोरे आहे, कोणत्या नद्यांचे खोरे आहे मर्यादित झाले? तर त्या नद्या आहेत तापी आणि पूर्णा. कोकणातील नद्या कोणत्या वाहिन्या आहेत? सहसा कोणत्या दिशेला वाहतात कोकणातील नद्या? तर त्या वाहतात पश्चिमेला, त्यांना पश्चिम वाहिनी अशी म्हणतात. कोकणातील नद्यांचे वैशिष्ट्य काय आहे? कोकणातील नद्यांचे वैशिष्ट्य काय आहे? कोकणातील नद्यांचे वैशिष्ट्य आहे की त्या नद्यांमध्ये खाडी निर्माण झाल्या आहेत, खाड्या, हे कोकणातील नद्यांचे वैशिष्ट्य आहे. मध्य कोकणातून पाताळगंगा, वशिष्ठी व टिंबटिंब या नद्या वाहतात. प्रश्न नीट समजून घ्या मित्रांनो. मध्य कोकणातून पाताळगंगा, वशिष्ठी आणि आणखी कोणती एक नदी वाहते? तर ती आहे शास्त्री. पाताळगंगा, वशिष्ठी, शास्त्री या मध्य कोकणातून वाहणाऱ्या एकमेव तीन नद्या आहेत.
महाराष्ट्रात तलावांचा प्रदेश म्हणून कोणता प्रदेश ओळखला जातो? तलावांचा प्रदेश, तर तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो पूर्व विदर्भ. तानसा, विहार व वैतरणा तलाव कोणत्या शहराला पाणी पुरवठा करतात पिण्यासाठी? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मुंबईला कुठलाही, मुंबई ठाण्याला कुठलाही भरती असो सरळ सेवा, त्याला पडणारा प्रश्न आहे. तानसा, विहार व वैतरणा तलाव कोणत्या शहराला पाणी पुरवतात, पाणी पुरवठा करतात पिण्यासाठी? तर ते मुंबई शहराला पाणी पुरवठा करतात. पालघर जिल्ह्यात टिंबटिंब या महत्त्वाच्या नद्या आहेत. पालघरच्या महत्त्वाच्या नद्या कोणत्या आहेत? तर त्या आहेत वैतरणा व उल्हास. भूभागाच्या पुनरुद्धारामुळे कोणती खाडी मुंबई बेटाशी जोडलेली आहे? भूभागाच्या पुनरुद्धारामुळे कोणती खाडी मुंबई बेटाशी जोडलेली आहे? भूभागाच्या पुनरुद्धारामुळे कोणती खाडी मुंबई बेटाशी जोडलेली आहे? तर ती खाडी आहे उल्हास. तर मित्रांनो, हे होते सरळ सेवेला आलेले काही महत्त्वाचे प्रश्न. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला टच करा. ओके.